मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये भारतीय जनता पक्षाचा दणदणीत विजय दोन हजार चोवीसच्या लोकस निवड लोकसभा निवडणुकीतही कायम राहण्याची शक्यता आहे, असे संकेत नुकत्याच झालेल्या एका सर्वेक्षणात आढळून आलेत. काँग्रेस आणि विशेषतः नवीन विरोधी आघाडीची भारताची कामगिरी काही विशेष राहणार नसल्याचे या सर्वेक्षणातून दिसून येत आहे. भाजप किती जागा जिंकणार? सर्वेक्षणात भाजपच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजे एन डी ए तीनशे तेवीस जागा जिंकू शकेल असा अंदाज आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजप एकटा तीनशे आठ ते तीनशे अठ्ठावीस जागा जिंकू शकतो, असंही सर्वेक्षणातून दिसून आलंय. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत एन डी एच्या जागांमध्ये काही घट होण्याचीही अंदाज वर्तवला जातोय. काँग्रेसची स्थिती काय आहे? सर्वेक्षणानुसार दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्ष केवळ बावन्न ते बहात्तर जागांवर मर्यादित राहू शकतो. याशिवाय इंडिया आघाडीचे पक्ष मिळून एकशे त्रेसष्ट जागा मिळून जिंकू शकतात. जवळपास अठरा पक्षांनी मिळून भाजप विरोधात विरोधी आघाडी स्थापन केली आहे. यामध्ये काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, डावे पक्ष, जनता दल युनायटेड, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेससह अनेक बड्या पक्षांचा समावेश आहे. दोन हजार एकोणीसचा निवडणूक निकाल. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने चारशे छत्तीस जागा लढवल्या होत्या. त्यापैकी पक्षाला तीनशे तीन जागा मिळाल्या होत्या. तर चारशे एकवीस जागांवर निवडणूक लढवणाऱ्या काँग्रेसला केवळ बावन्न जागा जिंकता आल्या. तेव्हा एन डी एने साडेतीनशे जागांचा टप्पा ओलांडला होता आणि भाजपनं स्वबळावर बहुमत मिळवलं होतं. तीन राज्यात मोठा विजय. अलीकडेच भाजपनं मध्य प्रदेशातील दोनशे तीस जागांपैकी एकशे त्रेसष्ट, राजस्थानमधील एकशे नव्याण्णव जागांपैकी एकशे पंधरा आणि छत्तीसगडमध्ये नव्वदपैकी चोपन्न जागा जिंकल्या आहेत. ईशान्येकडील राज्य मिझोराममध्येही गेल्या निवडणुकीच्या तुलनेत भाजपचा आलेख वाढला आहे आणि पक्षाला दोन जागा मिळाल्या आहेत. दक्षिण भारतीय राज्य तेलंगणामध्येही भाजपने आठ जागा जिंकल्या आहेत.